सो मंडळी, सामान सगळं रेडी आहे आणि गाडी रेडी आहे.
आम्ही आम्ही पण आम्हाला पण बघायचं.
आणि हे बघा, so we are going for the trip. अर्धे गेलेले आहेत पुढे, आधे इधर आहे, आधे किधर आहे.
चला.
सो आता आम्ही चाललेलो आहोत.
ए, कोण आहे सायकल चालवता?
भेटूया. आणि आम्हा सुमित पण आलेला आहे, खूप वेळ काढून सुमित.
ए चल बा, बंटी मोंटी.
सो मंडळी, आता बाकीची मंडळी गेलेली आहेत पुढे, आता आम्ही चाललेलो आहे.
तू फोन घेतला?
आणि हे बघा, हे प्लॅन प्लॅन केलेले आहेत ते.
फोन घेतला?
हे बघा, हे सगळे प्लॅन केले आहेत, हे आमचे दादा आहेत, दादा दादा साहेब आहेत आणि ऑर्गनाईज केलेलं आहे.
Thank you, thank you.
बऱ्याच गोष्टी यांनी ऑर्गनाईज केलेल्या आहे. यांच्यातर्फे बऱ्याच काही सोयी आहेत. हे बघा ना, दादाने सोय काय काय केली.
मी मागून येणार.
ही पण कार दादाने काढलेली आहे, स्वतःची कार दिलेली आहे दादाने.
मला बाबा पाण्या पाण्या बाटल्या, पोरांसाठी जीव पण रे,
पाण्याच्या बॉटल्स वगैरे घेतलेल्या आहेत.
पोरांसाठी जीव पण रे, पोरांसाठी पोरांसाठी जीव.
पोरांसाठी जीव आहे दादाचा, लय पोरांवर जीव आहे.
पंचवीस पंचवीस हजार दिले सांगितले का मी?
आणि ते पंचवीस हजार दिले. अरे बापरे,
पंचवीस हजार दिले पोरांना, तिकडे रेंट दिलाय आणि पंधरा हजार जेवणाचे दिले.
दादाच्या पाय पडा.
नाही नाही, हा बारा.
चला चला, आता एक गाडी निघते, दुसरी गाडी निघते आमची.
पप्प्याच्या बाजूला बसतो.
पप्प्या चलो. सो आता आम्ही चाललेलो आहोत. असू दे सर.
गणपती बाप्पा.
मोरया, बजरंग बली की. सो आता आमची गाडी निघालेली आहे मंडळी, पाठून दुसरी गाडी येते. सो आता आपण तुम्हाला भिवंडी नाशिक हायवेचं सुंदर असं दृश्य दाखवणार आहोत आमच्या रिसॉर्टला जाईपर्यंत.
अरे भैया ले लो ना जरा आगे.
So let's go.
गेला गेला गेला.
नेती बंदरला पोहोचलेलो आम्ही आणि नेती बंदरचा असा नयनरम्य देखावा.
यो मस्त दिसायचं.
आणि आता
हे पूर्ण काय नाही, ही झाडी मस्त आहे इकडं.
काय ती झाडी, काय तो डोंगर आणि हे दृश्य पहा.
बस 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 बस, काम झालं.
आणि मावळता सूर्य. ओमकारला आम्ही आता घेतलेला आहे पुढे, आता भूषण आहे त्याला घेणार.
नसते बसली गाडी. बरं ठीक.
मंडळी हे बघा डोंगर, आणि आता आम्ही डोंगराळीत पोहोचलेलो आहोत.
खंबा बिंदर असं म्हणजे आणि टोटल पर्सन किती आहेत आपण?
नाशिक हायवे रोडला आहोत आता आम्ही.
टोटल सगळे सगळे टोटल आपण किती जण आहेत असं?
भिवंडी
आईची गाड आहे काय म्हणजे लग्नाला चाललो का काय?
फुल ट्रॉफिक त्रास करून आम्ही निघालोय आम्ही आता. आणि आता गंमत म्हणजे काय, त्या डोंगराळीत म्हणून जाताना पहिले नेटवर्क कट व्हायचं, आता कट होत नाही. आणि मोठा असा हायवे होतोय हा Nashik highway road, Bhiwandi Nashik.
जाऊ दे, करू ऍडजस्ट. काय काय होतं? तू पोचलाय काय? तू हा गजाला फोन केला होता, पोचतो अजून मी.
So मंडळी पाहूया आता तिथे रिसॉर्टवरचे दृश्य.
आलं काय? बरं चल, आलो आम्ही आता बायपासला पुसवलं कलेक्ट करू.
दिवसा ढवळा पोचलो लवकर तर आपण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन, बरोबर ना सुमित? दिवसा पोचलो तर आपण दाखवू, पण तोपर्यंत बघूया आता.
चल चल. हे नाही. हा, चल. काय?
भूषण जाधव साहेब आलेले आहेत. सो रेडी आहे.
चल.
अरे करूया नाश्ता, भूक लागली. हे लाईन आहे इकडे,
आम्ही इथं थांबे ना, एकदम रस्त्याला कुठं थांबणार? तो बोलतोय बघ याच्या आधी पाहिलं गाडी भरले बोलतोय बघ,
भूक लागलेली आहे, भूक लागलेली आहे. So ready
रेडी.
हा बोलतोय.
ओके.
तुम्ही तुझी गाडी बस सुमित.
मंडळी, हा कल्याण भिवंडी बायपास आहे आणि आम्ही इथे कामाला असताना नेहमी इथे थांबायचो, इथून गाडी पकडून जायचो मी, अमित.
कुठे जाया?
कधी गाडी नाही भेटली तर लय आठवणी आता इथे.
काय भेटेल? वडापाव बिडापाव नाही
इथून नाशिकला जाणाऱ्या लक्झरी लागतात, हे पॅसेंजर्स सगळे लक्झरीसाठी
काय बेंच
का वाटत नाही रे इथं असेल.
थांबलेले आहेत. मंडळी, आता आम्ही हॉल्ट घेतला आहे येवई येथे चहा पाण्यासाठी, नाश्ता करत आहोत. गाडी पण आमची गॅस भरत आहे. बऱ्याच वर्षांनी येथे भेट देण्यात येत आलेली आहे. समोर तुम्ही बघता आता इथून धाबे चालू होतील आणि माझ्या आयुष्यातील पहिला supply chain warehousing logistic job, माझं हे स्थळ इथून चालू झालेला आणि ते वेअरहाऊस तिथून आम्ही काम चालू केलं होतं. ह्या पूर्ण आठवणी ताज्या झाल्या जुन्या. आम्ही जायचो इकडून. तर मंडळी, फायनली एवढा मोठा प्रवास करून आम्ही पोचलेलो आहोत. आणि हे बघा सगळे फंटर गँग, Raja Namaste.
Aaplo Manus Namaste Nikhil साहब, thank.
So how's the resort and how you enjoy it?
अरे यार, हम लोग बहुत प्रेशर में थे, अभी वो सब pressure हो गए वाले हम लोग.
Oh my God, this is a builder. Oh my God, oh posing. Oh my God, yeah, yes, thank you, thank you.
Yeah. Come on, come on, come on to resort here. We are we are so much enjoying here.
Yeah, okay okay.
Come on, come on.
So मंडळी, आता बघा सुंदर असं रिसॉर्ट आहे, साहिल रिसॉर्टवर आलेलं आहे. आम्हाला देखील माहिती नव्हतं परंतु. आणि हे बघा सगळे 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 एन्जॉय. अरे बापरे, अरे oh my God, oh काय, ओ my God, अरे भारी.
हा मग वन टेक मध्ये. उम्या, उम्या किधर है उम्या?
उम्या उम्या कुठे आहे?
ए उम्या, तुझा सीन आहे उम्या.
मग तिथे बसलाय, उदास झालाय. सो मंडळी, सुंदर असं रिसॉर्ट आहे निसर्गाच्या कुशीत, साहिल रिसॉर्ट. तर आता आलेलो आहोत, भेटूया पुढे. सुंदर आहे. दुसरा ग्रुप येतो आणि हा उम्या बघा कसं रवलो. राईट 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 राईट. कसं वाटला?
लय मस्त वाटलं, एकदम मजा.
बरं वाटता? ओके
एवढा पोरांचा उत्साह बघून ना मला खूप बरं वाटलं.
ओके, आलेला बरं वाटलं, आलेला.
आलेलं पोरांना पोरांना एक पार्टी दिली, ते मला एक असं आ- खूप आनंद झाला.
ओके, भरून आलं.
हो, खिशातले जरा गेले पण जरा.
Thank you Umya. पैसे गेले.
सो उरलेली मंडळी सुद्धा आलेली आहेत. कसा झाला प्रवास? कसं वाटला?
एकदम मस्त, पण थोडा जरा वैताग आला बसून बसून.
वैताग आलाय. बसून बसून. ए बुडा, कैसा लगा? याला चला, आता फटाफट चेंज करायचंय.
ए राणी मुखर्जी, राणी राणी मुखर्जी, राणी मुखर्जी.
अगं बाई माझी. ए, शिमग्याचा डान्स आमचा चालू आहे मंडळी, बघा बघा बघा.
इथे इथे गाडी, राणी मुखर्जी गाडी.
हा, गाडी गाडी.
इथे राहायचं उभा, बंद करणार.